गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज ST stand समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा. गडहिंग्लजचे माजी DYSP Shri Suresh Mengade साहेब यांची नुकतीच मुंबईच्या DIG पदी पदोन्नती झाली आहे. श्री सुरेश मेंगडे यांनी गडहिंग्लज, कोल्हापूर, रत्नागिरी, सांगली आणि मुंबई येथे कर्तव्यदक्ष भूमिकेतून आपली सेवा बजावलेली आहे. आपल्या कामाच्या प्रत्येक ठिकाणी त्यांनी आपल्या सामाजिक भावनेतून विविध समाजोपयोगी उपक्रम करीत लोकांच्या मनावर अधिराज्य केले. गडहिंग्लजमध्येही त्यांचे कार्य वाखाणण्याजोगे होते. आजही गडहिंग्लजकर त्यांची आवर्जून सामाजिक भान असणारे एक कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून आठवण काढतात. गडहिंग्लजमध्ये कित्येक वर्षापासून सुरू असलेल्या बैलजोडी स्पर्धेत त्यांची महत्त्वपूर्ण भूमिका होती. आजही या स्पर्धेसाठी प्रतिवर्षी ते उपस्थिती लावतात.
22-23 वर्ष हा शेकडो बैल जोडी स्पर्धेचा उपक्रम राबवला जातो आणि या उपक्रमामध्ये या पंचक्रोशीमधील अनेक शेतकरी मुलासारखे सांभाळलेल्या बैलांना घेऊन या ठिकाणी सामील होतात आणि राज्यामध्ये हा एकमेव उत्सव आहे की ज्याच्यामध्ये बैलांना कुठल्याही प्रकारचा त्रास दिला जात नाही, बैलांना कुठलाही जाच होत नाही आणि बैलांना आपल्या मुलासारखं सांभाळून या स्पर्धेसाठी शेतकरी या ठिकाणी उपस्थित करतात.
मेंगडे साहेबांच्या पदोन्नतीला शुभेच्छा देण्यासाठी गडहिंग्लजचे राकेश पाटील, चंद्रकांत जांगनोरे, रवी गेटजी या त्यांच्या मित्रपरिवाराने त्यांची भेट घेत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.